घरात जर भाजीला नसेल आणि काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर आपण एकदा ह्या अशा पद्धतीचं पिठलं एकदा नक्की ट्राय करू शकता. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, welcome to my channel Smital किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीचं पिठलं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर बघूयात साहित्य. इथे मी शिमला मिरची घेतली बारीक कट करून, मोहरी, जिरे, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि लसूण. कढीपत्ता घेतला आहे कोवळा कोवळा, कोथिंबीर घेतली कट करून आणि बेसन घेतलं आहे. तर सर्वात अगोदर कढई ठेवूया गॅसवर गरम गरम होण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये टाकूयात थोडंसं तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकूयात जिरं. जिरं छान फुललं की लगेच टाकून घेऊ लसूण, हळद पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, बारीक कट केलेली शिमला मिरची. शिमला मिरची ही तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. शिमला मिरची छान परतली की त्यामध्ये टाकून घेऊयात कढीपत्त्याची पानं आणि पुन्हा एकदा कढीपत्ता त्यामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी छान परतून घेऊया आणि आता टाकूयात चवीनुसार मीठ. मीठ टाकलं की त्यानंतर टाकूयात थोडंसं पाणी आणि गॅसची फ्लेम कमी करून शिमला मिरची छान शिजू द्यायची आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात टाकून घेऊयात बेसन पीठ. तर बेसन टाकल्यावर याप्रमाणे सर्व छान पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनणार नाही. आणि जसे लागेल तसं बेसन पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम कमी करून हे मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता त्यावर टाकूयात कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा छान परतून घेऊयात. अशा प्रकारे आपलं शिमला मिरचीचं पिठलं तयार आहे. चला तर मग आता सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता पिठलं हे किती मोकळं, लुसलुशीत आणि सुटसुटीत तयार झालेलं आहे. या पद्धतीने आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि हे पिठलं खाण्यासाठी तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.